राधिकाला बघायला गेलो तेव्हाची तारीख कुठली होती?
खूप दिवस लागले आपली सोयरी पाहायला. कमीत कमी 1-2 महिने.
कॅलेंडर पाहणं त्यासाठी चालू होतं की इच्छापूरला म्हणजे मनीषा वहिनीच्या घरी केव्हा जायचं आणि टरबूज खायचं नियोजन चालू आहे इकडं. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं दोघी सासू सुनेचं काय चालू आहे?
कशाबद्दल?
खोल डिस्कशन चालू आहे इकडं.
हो, चर्चा चालू आहे आमची.
मग कशाबद्दल?
बोलत आहोत.
काय आहे नियोजन? बापा बा, कॅलेंडर नियोजन चालू आहे काय?
नियोजन कॅलेंडर बघत आहे. कधी होळी आहे, धुलिवंदन कधी आहे, गुढीपाडवा कधी आहे, हे सणच आहेत ना या महिन्यामध्ये. एप्रिल महिन्यात येते ना होळी? नाही, गुढीपाडवा मार्च महिन्यामध्ये आलेला.
नाही, मार्च महिना म्हणजे 30 मार्च.
हां, 30 मार्च.
मग एप्रिल महिन्यात थोडी गेलं ते. सर्व सण याच महिन्यात आहेत ते, मार्च महिन्यातले.
बरेच.
आणि हा टाईम आहे का पण कोणत्या वेळेला काही चर्चा करायचा विषय हा आताच आहे का?
एकादशी कवाची?
एकादशी 26 तारखे,
म्हणजे पूर्ण महिन्याचं कॅलेंडर पण आताच पण घेऊ का तुम्ही
10 तारखेची
पंचांग?
सोमवार.
सोमवारची आमलकी एकादशी.
आंबीला नाही हो?
आमलकी,
पण दोघे काय काय नियोजन करताय आज?
आमलकी एकादशी. हां,
नियोजन काय चालू आहे? कधी काय करायचं?
नियोजन पाहतो ना आम्ही
एकादश, पौर्णिमा,
आंबीला
होळीची
अमावस्या.
एकादशी तर पुढची असेल ना.
सोमवारची ती करतात ना, आंबील वगैरे करतात.
आंबीला ती पुढं आहे की एकादशी.
पुढे आहे का याच महिन्यात?
मग
अरे पण हा टाईम आहे का? आता किती वाजत आलेले आहे? किती वाजत आलेले आहे आता? हे बाई इकडे मित्रांनो 10:15 वाजत आलेला आणि इकडे हे टाईम आहे का सध्या?
आम्हाला झोप नाही येत आहे, मग आम्ही काय करणार?
असं जेवण केलं, सर्व केलं, मग
आज जेवण लवकर झालेत, मग आता त्यामुळे काय करायचं? तर चालू आहे आमची
बसलो
खरंच हे टाईम आहे का?
चर्चा चालू आहे.
बसलो आता. जेवलो, भांडे घासले आणि बसलो.
पण हे कॅलेंडरचा विषय नाही समजला. एवढं का बरं नियोजन चालू आहे?
आम्हाला होळीची तयारी करायची, खरेदी करायची.
खरंच
मग
का कलर्स खरेदी करायचं त्याचं काय असते?
कलर करायची, आणखी साडी घ्यायची होळीला. पहिली होळी आहे, सण आहे तो पहिला.
असं आहे का?
त्याच्यापेक्षा गुढीपाडव्याला घ्यायची नाही तर गुढीपाडव्याला नसते है ना होळीला.
होईल ती का पहिली होळी आहे?
<laughs> हो, तुम्ही
पहिल्यांदा तर घेतली
हो ना, मग
आलते पहिल्यांदा मला होळीची साडी घेऊन,
मग
हो,
रेड कलरची. कोणती होती ती साडी?
पट्टे पट्टे
हां,
जुन्या आठवणीतच जागृत आहे का आता?
पट्टे पट्टे.
बरं तू सांग नेमकेच काय म्हणतात, सुरुवात झालेली होती पाहण्यापासून, पसंतीपासून, विषय येण्यापासून
हां, फेब्रुवारी महिन्यापासून आपलं फिक्स म्हणजे पाहणं चालू होतं.
चालू होता का विषय? फेब्रुवारी मार्च महिन्यापासून आमचा जो विषय होता
आणि मार्चमध्ये किती तारखेला आपलं जुळलं?
जुळलं म्हणजे मुलगी केव्हा बघायला आलो ते पण मला तारीख माहीत नाही आज. कोणती तारीख होती माहिती आहे का?
मला नाही माहिती.
19 तारीख होती फेब्रुवारी महिन्यात. तुम्ही पाहायला आलते सुरुवात.
19 फेब्रुवारी नसेल, 19 मार्च असेल.
नाही, फेब्रुवारी महिन्यात तुम्ही पाहायला आलते.
19 फेब्रुवारी शिवजयंती होती, त्या दिवशी तर नाही होऊ शकत.
नाही 19 नाही, 19 12 तारीख होती ती. आणि 1-2 दिवसांनी मग तुमचा व्हिडिओ पाहिला मी शिवजयंतीचा कारंजामधला. म्हटलं तुम्ही तिथं गेले काय?
समथिंग एवढंच सुरुवात झाली होती. होऊ शकते 14 फेब्रुवारी असावं,
हो. <laughs>
चांगली तारीख.
14 की 12 होती वाटतं.
19 नाही, 17-18 असेल मग, तेवढ्यातलीच असेल.
हो, तेवढ्यातीलच होती.
तर आज समजलेला आहे राधिकाला बघायला गेलो तेव्हाची तारीख कुठली होती,
खूप दिवस लागले आपली सोयरी पाहायला, कमीत कमी 1-2 महिने.
सोयरीक कधी, लग्न कधी.
मग मदत हां, मग फायनलच त्या दिवशी किती आबाजी वारले होते, नेमकं आमची तयारी झाली होती स्वयंपाक वगैरेची पूर्ण.
ते आबा वारले ना, झालं ना ते काय तसं होत होतं. हो.
मग काय तिकडे आजोबा वारल्यामुळे
तर विषय चालू आहे सोयरिका विषय फेब्रुवारी महिन्यात आणि लग्न जुलै महिन्यात,
जुलैमध्ये पावसाळ्यात लग्न काढलं होतं,
5 महिन्यानंतर, 5-6 महिन्यानंतर.
कारण तारीखच नव्हती ना. मेमध्ये होती 1-2 तारीख होती वाटते, 1 तारीख तर पूर्ण फिक्स तारीख होती ती. लग्न होते ना भरपूर जणांचे, त्यामुळे ते लेट गेलं.
<coughs> सत्य शिकलं काय तर खरंच झालं होतं, चांदणी बुडी गेलीच होती ती, म्हणून सत्य शिकलं. असं काही आहे अंधश्रद्धा, अंधश्रद्धा म्हणतात त्याला.
अंधश्रद्धा.
<clears throat> खरंच असते का असं?
चांदणी बुडी जातच असते ना मग. तिसऱ्या वर्षी जाते का दुसऱ्या वर्षी जातच असते.
दरवर्षी असते.
चांदणी बुडी असते, धोंड्याचा महिना
दररोज जाते.
नाही, 2 वर्षांना,
असते,
थोडासा म्हणा 3 वर्षांना असते.
3 वर्षानं असते ना.
3 वर्ष. आता येईल ना, जावं लागेल आपल्याला. <laughs>
चांगलं यावर आलं तर.
सोन्याचं कडं,
एकुलता एक जवळला
पण ते काय म्हणतात माहिती आहे का,
सोन्याचं
सोन्याचं कडं.
धोंड्याचा महिना ज्याचं लग्न झालं त्यासाठी चांगलं असते, असं काही असते का?
नाही,
सर्वांसाठी चांगलं असते.
सर्वासाठी म्हणजे.
म्हणजे जवाईला दान करतात ते ब्राह्मण म्हणून त्यांना नाही का असं दिले जाते. म्हणजे जवई म्हणजे ब्राह्मण समजले जातात त्या महिन्यामध्ये असं म्हणतात. बरं, मला काही नेमकं माहित नाही.
तर असं आहे सध्या चालू आहे याचं. पण हे काय विषय आहे का सध्या काहीतरी?
असेल ना.
10 वाजता कोणत्या गोष्टी चालू आहे, काय चालू आहे पंचांगावरून?
चालू आहे आमच्या गोष्टी.
बसलो करत गोष्टी.
हा.
दिवस कमी पडला दोघी जणांना.
<laughs> दिवसभर झोप घ्यायची, रात्रीच्या गोष्टी करायची.
हा.
आणखी काय मग कॅलेंडरमध्ये?
जायचं ना आपल्याला कुठं तरी.
आणखी फोन आला म्हणतो ना दुपारी?
हो, ताईचा फोन आला. या म्हणत.
अच्छा, मनीषा वहिनीचा फोन आला होता,
मनीषाचा फोन आलता ना.
आल्याच नाही म्हणतात.
म्हणजे संतोषदाचा फोन आला होता
हो.
टरबूज खाले.
मग
की त्याचं चालू आहे टरबुजाचं सीझन.
हां. त्यांच्या शेतामध्ये पेरले म्हणतात ना.
त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की शेतामध्ये विकले पण आणि चालू आहे काढणं.
विकले म्हणतात बरेच. हो.
त्यानं व्हिडिओ पण टाकलेला आहे.
त्याचा वेल असतोय ना टरबूजाचा.
तुला माहिती नाही का आणखी?
पाहालाच का टरबूज?
पाहिलं का? नाही ग, वेल नसते, त्या झाड असते.
विकतचे आणले झाड नसते.
झाड असते मोठं, फणसाचं झाड तसं असते, तसं असते.
टरबूजाचं फणसाचं झाड असते.
आहे ना?
यायला असते.
वेल असते.
वेल असते देवा, आईला माहिती आहे.
मला येड्यात काढून तुम्ही येड्यात काढू राहिले मला.
यायला असते यायला. सरले म्हणे आता तर तुम्ही एक कट्ट भरून ठुलं म्हणे, पोतं भरून एक. ते 2-4 दिवसात आले तर भेटन खायला.
जायचं का मग टरबूज खायला?
तुमच्या मना मी काही येत नाही, तुम्ही जासाल तर जा.
पहा ना तुमचं नियोजन पहा तुम्ही.
म्हणजे कॅलेंडर तुम्ही त्यासाठी हातात घेतलं का दोघी जणी ना?
हां. <laughs>
तर कॅलेंडर पाहणं त्यासाठी चालू होतं की इच्छापूरला म्हणजे मनीषा वहिनीच्या घरी केव्हा जायचं आणि टरबूज खायचं नियोजन चालू आहे इकडं.
हम्म. हम्म.
उन्हाळा आलेला आहे सीझन.
लवकरच झालं पण ते आले बी लवकरच, लावले बी लगेच.
हो.
खूपच लवकर, 3 महिन्यात तर सर्व झालं.
3 महिने नाही.
3 महिने नाही झाले.
3 महिने असं कसं का? मी पहिल्यांदा पाहिलं पाहिजे फर्स्ट.
लोकांना तेवढे बी नाही म्हणते, येईल तरी बरे झाले.
चांगलं आलं ना.
म्हणजे स्वतः मेहनत करतात ना त्याच्या
हं.
एक गाडी टरबूज निघाला.
फरक पडतो.
एक गाडी नाही,
ट्रक.
हा, तेच समथिंग.
3 खेप काढले म्हणते ना.
थोडे थोडे भरपूर निघाल त्या म्हणून.
हं.
आत्ता एक महिना 15 दिवस आधी नुसतं फक्त ते काय होते फुलं आणि कळ्या दाखवल्या तेवढ्याले.
हो.
एवढा आहे.
हो.
त्याला फवारे दिले जातात वेगवेगळ्या प्रकारचे.
आता तर हो.
किती फास्ट प्रोसेस आहे टरबुजाची बाबा. आपण तर पाहिलं नव्हते, पण आता नुसतं व्हिडिओ होत नाही आणि पाहण्यातच येते, विचारणं चालू राहते टरबूज आले का, काय चालू आहे, तेवढ्याहून समजते किंवा एवढा फास्ट कसं काय टरबूज येऊ शकतात.
हा. हा. लवकर चालेल.
तर मग कधी जायचं आहे?
पाहू ना, शनिवारी रविवारी.
तर सध्या ठरलेलं नाही आहे तारीख, तुम्हाला कन्फर्म समजणारच आहे.
ठरलेलं नाही.
जर जाणं झालं तर बघू, नाहीतर मग पुढच्या वेळेस, कारण सध्या आमंत्रण आहे, बोलवलेलं आहे.
हम्म.
कारण सध्या नियोजन काही लागत नाही, कारण बरंचसं आहे या आठवड्यातनी.
हम्म.
या आठवड्यातनी खूप सारं आहे. ते व्हिडिओमध्ये दिसणारच आपलं नेमकं काय काय कार्यक्रम आहे. तर नेमकं ते कार्यक्रम करायचे, होळीचं करायचं, होळीची खरेदी करायची का तिकडे जायचं, तेच चालू आहे सध्या.
हम्म.
आणखी तिकडं ओमभाऊचं तिकडं पण चालू आहे पुण्याला जायचं.
हो.
त्याचं पण काय समजलेलं नाही आपल्याला. तिकडं पण जायचं भेटायला असं चालू आहे.
नक्की जाणार होतो पुण्याला.
पुण्याला जाणार नक्की.
परीची डान्स म्हणजे क्लासेस वगैरे लावायचे.
क्लास.
आतापासून लावा लागते की लगे?
लहानपणापासूनच वळण लागत असते आणि ते वेगळंच
हम्म.
ऑनलाईन नाही जमत का?
शिक्षण. काय?
ऑनलाईन.
ऑनलाईन थोडी असते क्लासेस.
नाही का?
ऑनलाईन असतात क्लासेस.
आणि पुन्हा आपल्याला हे भेटते व्हिडिओमध्ये काही काही वेगवेगळं पाहायला, वेगवेगळं शिकायला भेटते. त्याच्याच पण चालू आहे पुण्याला जाणं.
क्लासेस असतात त्याचे, पण ते लहानपण समजत नाही ना मुलांना एवढं.
तर असं आहे मित्रांनो, सध्या व्हिडिओमध्ये सांगायचं तुम्हाला एवढंच आहे की आमंत्रण दोन्हीकडचं आहे.
मोबाईल. हं.
ॲक्च्युली इकडे इकडे भेटायला जायचं आहे, एक इकडं भेट घ्यायला जायचं आहे, असं आमंत्रण आहे. तर बघूया आपण कोणीकडे जाणं होईल तर, कारण तसं आई तर आलीच आहे भेटून, पण आमचंच राहिलेलं आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा.
फॉलो करा.
फॉलो करा.
हां, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.